सांगलीवाडी येथील हारुगडे प्लॉट येथे वडिलांशी वाद घालू नकोस असे म्हणाल्याने या रागातून एकाने तरुणास दगडाने मारहाण करत जखमी केले. सदर मारहाणीची घटना ही मंगळवार दिनांक 18 मार्च रोजी दुपारी 4 वाजण्याच्या सुमारास घडली आणि या प्रकरणी जखमी सागर अशोक जगधाने वय वर्ष 23 राहणार सांगलीवाडी यांनी SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्याच्या फिर्यादीवरून पोलिसांनी मारहाण करणाऱ्या उमेश रामचंद्र ठोकळे याच्यावर गुन्हा दाखल केला आहे. आणि याबाबत अधिक माहिती अशी की जखमी सागर जगधाने हा आपल्या कुटुंबियांसह सांगलीवाडी परिसरातील गाडगीळ प्लॉट येथे राहतो. मंगळवारी सायंकाळी 4 वाजण्याच्या सुमारास जगधाने हा समडोळी रोडवर असलेल्या हारुगडे प्लॉट येथे औषध आणण्यासाठी मेडिकलमध्ये गेला होता आणि यावेळी संशयित ठोकळे हा त्या ठिकाणी आला. त्यांनी वडिलांशी वाद घालू नकोस असे सांगितल्याच्या रागातून दगडाने डोक्यात मारहाण केली. यावेळी जगधाने याचा भाऊ आणि मित्र भांडणे सोडवण्यासाठी आले असता त्यांनाही शिवीगाळ करत पुन्हा मारणार असल्याचं सांगून निघून गेला. घडलेल्या या घटनेनंतर जखमी सागर जगधाने याने SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्याच्या फिर्यादीवरून पोलिसांनी मारहाण करणाऱ्या संशयित उमेश ठोकळे याच्यावर गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, SBN Marathi, Sangliwadi.